बारामती येथील ज्येष्ठ नागरिक संघ येथे दि. 5 ऑक्टोबर रोजी कैलासवासी नामदेवराव नालंदे यांच्या 8व्या स्मृतिदिनानिमित्त प्रतिष्ठानतर्फे बारामती व पंचक्रोशीतील पत्रकार बांधवांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता.
प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. आपण सन्मान या ठिकाणी सर्वांचं करत आहोत.
यावेळी पुणे पोलीस उपायुक्त गणेश इंगळे, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव तसेच दीपक वाबळे, माधव जोशी व सर्व पत्रकार बांधव व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना योगेश नालंदे यांनी प्रतिष्ठानच्या कार्याबद्दल माहिती पत्रकार बांधवांना दिली. यानंतर बारामतीमधील पत्रकार क्षेत्रातील मानाचा पुरस्कार समजला जाणारा कैलासवासी नामदेवराव नालंदे जीवनगौरव पुरस्कार मरणोत्तर कै. द. रा. पवार यांना तसेच पळशी येथील पत्रकार काशिनाथ पिंगळे यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला.
गाडीवर प्रेस आहे, पोलीस नाही. हा खरा आपला सन्मान आहे. मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी आहेत, त्यांना जेजुरीला जायचं आहे, कार्यक्रम आहे. मोरे साहेब एक 2 मिनिटं मत व्यक्त करील. सगळ्यांना मला मेसेज येत आहेत की मत व्यक्त करायचं आहे वडिलांविषयी. ते कार्यक्रम झाल्यानंतर, सत्कार समारंभ झाल्यानंतर व्यक्त करूयात. 2 जीवनगौरव पुरस्कार होतील, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जे बांधव आहेत ज्यांना जेजुरीला जायचं आहे त्यांचे पुरस्कार होतील आणि मग सगळे आपल्या पत्रकार बांधवांचे सगळ्यांचा सन्मान होणार आहे. कसं आहे, माझ्या आडनावात नालंदे म्हणजे दे आहे, माझ्याकडे देण्याची भावना खूप आहे. तुम्ही थोडा फक्त वेळ काढा. साहेब सुद्धा आपल्या वेळ काढून आलेले आहेत, तर सर्वांचा सन्मान होणार आहे. माझ्याकडे जेवढ्या पत्रकार बांधवांचे नंबर सेव्ह होते त्यांच्या लिस्टमध्ये नाव घेतलेलं आहे. आता मी बरेचसे चेहरे आता बघतोय जे लिस्टमध्ये नाही आहेत, पण त्यांचाही सन्मान होणार आहे. लिस्ट संपल्यानंतर सगळ्या पत्रकार जे जे उपस्थित आहेत त्यांचं नाव पुकारल्यानंतर जरी नाही पुकारलं तरी आपला घरचा कार्यक्रम आहे, स्वखुशीने पुढे येऊन सन्मान स्वीकारा. कारण की मी मगाशी सांगितलं, माझ्या आडनावात नालंदे आहे, देण्याची भावना आहे. तुम्ही घेण्याची तयारी ठेवा, फक्त वेळ काढा. धन्यवाद सर.
नमस्कार. कैलासवासी नामदेवराव नालंदे प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर उपस्थित असलेले गणेशजी इंगळे साहेब असतील, गणेशजी बिराजदार साहेब असतील किंवा जोशी साहेब असतील, बाबळे साहेब असतील, सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि दोनच अगदी मिनिटात मनोगत व्यक्त करतोय. खरं तर नामदेवराव नालंदे यांचा माझा परिचय जो आहे तो 1996ला झालेला होता, कारण मी पत्रकारितेची नुकतीच सुरुवात केलेली होती आणि त्या दरम्यान नामदेवराव नालंदे साहेबांचे माझं मार्गदर्शन मिळायचं. अगदी सुरुवातीच्या पत्रकारितेच्या सुरुवातीच्या काळात बातमी कशी लिहायची किंवा बातमी कुठल्या अँगलने लिहायची, या संदर्भातलं मार्गदर्शन जे आहे ते त्यांनी मला केलेलं होतं. आणि मी असं मानतो की आज जी मी राष्ट्रीय दैनिक चॅनलमध्ये काम करतोय, हर्षदसारख्या चॅनलमध्ये, हे सगळं श्रेय जे आहे ते त्यांचं आहे. कारण त्यांनी मला अगदी सुरुवातीला बातमी म्हणजे नेमकं काय, बातमी कशी लिहायची, बातमीचा अँगल कसा असावा, बातमीचं स्वरूप कसं असावं, सामाजिक बातमी असेल किंवा राजकीय असेल किंवा वेगवेगळ्या शोध पत्रकारितेतल्या बातम्या ज्या आहेत त्या त्यांच्या माध्यमातून मला शिकायला मिळाल्या, लिहायला मिळाल्या. खरं तर नामदेवराव नालंदे साहेब जे आहेत ते अगदी सुरुवातीच्या काळात दैनिक शरप्रभामध्ये काम करत होते. त्यावेळेपासून त्यांचा आमचा परिचय राहिलेला आहे. त्यानंतर दैनिक संचार म्हणून जे सोलापूरचं दैनिक होतं त्या दैनिक संचारमध्ये देखील त्यांनी निर्भीड पत्रकारिता केलेली आहे. देशदूत म्हणून एक पेपर होता जो औरंगाबाद त्या मराठवाड्यातून प्रसिद्ध व्हायचा, त्या दैनिकामध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या लिखाणाची शैली जी आहे ती अतिशय वेगळी शैली होती. रोखठोक व्यक्तिमत्व म्हणून त्यांची या बारामतीमध्ये ओळख होती. आणि असं असताना त्यांचा सहवास माझ्यासारख्या पत्रकाराला लाभला हे माझं भाग्य समजतो. आणि नामदेवराव नालंदे यांच्या पश्चात जे त्यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात येत आहेत कार्यक्रम, सामाजिक उपक्रम राबवले जातात गेल्या 8 वर्षांपासून, ते देखील खूप मनापासून कौतुकास्पद आहेत. कारण आपल्या वडिलांच्या स्मृती जपण्यासाठी जो प्रयत्न या बंधूंनी सुरू ठेवलेला आहे तो सर्व पत्रकारांसाठी आदर्शवत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपण जीवनगौरव पुरस्कार या ठिकाणी देणार आहोत. जीवनगौरव पुरस्कार देण्या अगोदर आपण जे सन्मानचिन्ह जीवनगौरव पुरस्कारासाठी देणार आहोत त्याचं मी वाचन या ठिकाणी करतो. आपण समाजाचा घटक आहोत आणि या समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून सामाजिक जाणीवांचा जागर मनात ठेवून आपण आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर समाजाप्रती निर्भीड पत्रकारितेमधून कर्तव्य श्रेष्ठ मानले. हे कर्तव्य पार पाडत असताना आपण अनेक अनुभवातून झळाळून बाहेर पडत असताना आपल्यामधील संवेदनांचे स्फुल्लिंग तितकेच धगधगत ठेवले व प्रत्येक वेळी भावनांपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. हीच कर्तव्यनिष्ठा आपल्या यशाचा राजमार्ग सुकर करत गेली. आपल्यातील संघर्षाचे बीज आपण कधीच मावळू दिले नाही. आपले असामान्य कर्तृत्व, जिद्द, चिकाटी सोबत पत्रकारिता यामधून आपण समाजाप्रती दिलेल्या बहुमूल्य योगदानासाठी आज कैलासवासी नामदेवराव नालंदे प्रतिष्ठानतर्फे आपणास सन्मानपत्र या ठिकाणी देण्यात येत आहेत. मी आपल्या बारामतीचं प्रथम दैनिक जे होतं ते दैनिक शूरप्रभा, शरप्रभा, माफ करा, दैनिक शरप्रभा यांचे द. रा. पवार यांचे ज्येष्ठ सुपुत्र आपल्यामध्ये उभे आहेत, त्यांना विचारमंचावर आमंत्रित करतो. कांचन दत्तात्रय पवार यांना हा आपण पहिला द. रा. पवार यांना मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार आपण या प्रसंगी देणार आहोत. त्यांना विनंती करतो आपण विचारमंचावर यावं. प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये हा आपण या वर्षीचा जीवनगौरव पुरस्कार द. रा. पवार यांना मरणोत्तर प्रदान करत आहोत. दैनिक शरप्रभा, ज्यांनी बारामतीमध्ये त्या काळात अतिशय प्रभावीपणे निर्भीड पत्रकारितेच्या माध्यमातून जनसामान्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. धन्यवाद. यानंतर काशिनाथ पिंगळे, संपादक डिजिटल महाराष्ट्र यांना हा दुसरा जीवनगौरव पुरस्कार आपण या ठिकाणी नामदेवराव नालंदे प्रतिष्ठानच्या वतीनं देत आहोत. अतिशय प्राप्त परिस्थितीमधून पत्रकारिता करत असणारे हे पत्रकार आहेत. त्याचबरोबर ग्रामीण भागातून काम करत असताना अनेक अडीअडचणींचा सामना ते करताना आपल्याला दिसतात आणि हे सर्व किती जरी अडचणी आल्या तरी पत्रकारिता त्यांनी आतापर्यंत बंद केलेली नाही. त्यांचं हे काम आजपर्यंत चालूच आहे.